नंदभाऊ जय संघर्ष बोला.
जय संघर्ष भाऊ.
बोला ना सर.
म्हटलं चिखलीच्या पुढे ना ते गाडीचा बेरिंगचा आवाज येऊ राहिला मागच्या व्हीलचा तवेरा.
बरं.
तर असा रोडवर उभा आहे, खरखर आवाज येऊ राहिलाय.
मग तुम्ही बुल चिखलीहून बुलढाणा रस्त्याला आहे का?
अं, मी आ- जालन्याला चाललोय.
अं, कुठून?
चिखलीहून.
बरं, किती अंतरावर आहे?
चिखलीच्या पुढे पाच सहा किलोमीटर आहे रोडवर.
बरं बरं, नंबर एस एम एस करतो तुम्हाला. हा.
हा, नंबर करा बरं एस एम एस. प्रवीण भाऊ.
हा, नंदू भाऊ, जय संघर्ष बोला.
हा, आले ना ते, चाललंय काम.
अं, विनोद भाऊ तिडकेचा नंबर पाठवला चिखलीचा.
नाही, आले ना ते.
विनो- विनोद भाऊ आले का? मेकॅनिकल पाठवला?
आ- विनोद भाऊ आले ना, मेकॅनिकल आले, ते दोघे बी आले.
असं आहे का? द्या बरं का विनोद भाऊकडे.
एक मिनिट हा. विनोद भाऊ, प्रवीण भाऊ.
बोला भाऊ.
चिखली संघर्ष परिवाराचे विनोद भाऊ तिडके यांचे आभार.
<laughs> अरे नाही हो भाऊ, तुम्ही सांगितलं मी नाही आलो ना, काय झालं मग ते?
नाही, हे प्रेम आहे संघर्ष ग्रुपचे एकामेकाबद्दल.
मग- मग भाऊचा फोन आल्याबरोबर ताबडतोब आलो की मी.
हे आहेत ना, हा, हे जे आहेत ना बरं का, नंदूभाऊ हे दिंडोरी तालुक्यात आहे ना, अं, गाव आहे त्यांचं अं, खेडगाव.
हा हा. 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 कडगाव का?
हा, खेडगाव, खेडगाव म्हणून.
हा, खेडगाव खेडगाव.
पिंपळगाव बसवंत ना, त्याच्यामधून रस्ता आहे तो जायला.
हो का?
दिंडोरीकडे जातो ना आपण, त्या रस्त्याचं गाव आहे मधलं.
हा हा हा. बर बर बर.
आणि हे जुने, जसं आपण इकडे जुने आहे का, ते हे जुने.
हा हा. हो का?
हो, पण ते असे फोकस मध्ये येत नाही.
हा, बरोबर. नाही का?
हो.
फोकस मध्ये नाही आता, एक काम करून द्या तुम्ही, हुकूम सोडला की आम्ही आलोच.
<laughs> नाही नाही, हुकुम नाही, फक्त विनंती असते आपल्याकडे.
<laughs>
फक्त कोणी मालक नाही, कोणी चालक नाही, फक्त आपण फक्त एकामेकाच्या विनंतीला मान देऊन काम करत असतो.
हा. नाही हा, करून बघ, तुम्ही आमच्या पाठीशी, आम्हाला काही टेन्शन नाही.
बिलकुल.
मग
तुम्ही, मी तुमच्या पाठीशी, तुम्ही माझ्या पाठीशी असल्यामुळे आपण हे काम सोपं करून टाकतोय.
नाही नाही नाही. हो ना हो ना, काय अडचण नाही, कुठेही तुम्ही काय असलं सांगा फक्त, काय अडचण.
बिलकुल, फक्त मला एक फोटो काढून टाकजा हा.
हो, टाकतो टाकतो.
चालेल मग. हा, धन्यवाद विनोद भाऊ.
हा, हो हो.